प्रपद्ये अध्याय वेदांत शर्माचा वृत्तांत मातंगीची उपासना मी आणि धर्मगुप्त आम्ही दोघांनी श्रीपाद प्रभूंकडून बक्षिस रूपी मिळालेले पैंजण घेऊन प्रवासात सुरुवात केली रात्रभर त्यांच्या पायातील पैंजणांचा मधुर आवाज आमच्या हृदयात प्रतिध्वनित होत होता हृदयातील अनाहत चक्रात ओंकार अति प्रयत्नान ऐकू येतो असं आम्ही ऐकलं होतं गतरात्री मात्र ते प्रत्यक्षात अनुभवास आलं त्या पैजणांचा मधुरा आवाज अगदी राग तालयुक्त संगीतासारखा होता अनाहत चक्रापासून शक्ती इतर चक्रांकडे प्रसारित होत असते त्या शक्तीचा प्रसार होत असताना शरीरातील सर्व नाड्यातून नूतन शक्तीचा प्रादुर्भाव होत असतो आम्ही चाललो तितका वेळ पैजणांचा आवाज येत असे आम्ही थांबलो की थांबत असे त्या भागातील शेतात आम्हाला एक आश्रम असल्याचं दिसलं त्याच्या बाजूला छोटस खेडेगाव असल्यासारखं वाटलं गावाच्या सीमेजवळ दलित लोकांची वस्ती होती त्या वस्तीजवळच हा आश्रम होता आम्ही आश्रमाच्या जवळ पोचताच पैनजणांचा आवाज थांबला कोणता तरी दिव्य असा अनुभव येणार आणि ही सुद्धा प्रभूंची एक दिव्य लीला मात्र असणार असं आम्हाला वाटलं एवढ्यात त्या आश्रमातून सुमारे साठ वर्षाचे तेजस्वी असे महर्षी बाहेर आले त्यानंतर अंदाजे तीस वर्ष वयाची योगिनी माता बाहेर आली त्या दोघांनी आम्हाला अत्यंत आदरानं आश्रमात नेलं आणि जलपान झाल्यावर महर्षीनी सांगण्यास सुरुवात केली माझं नाव वेदांत शर्मा खर आहे खरं पाहता बंगार मी बंगारैया या नावानं ओळखला जातोय हिचं नाव बंगारम्मा आहे मी जन्मतः ब्राह्मण आहे आणि ही स्त्री जन्मतः नीचकुलीन आहे आमच्या घरी मातंगी मातेचं पीठ आहे दश महाविद्येतील मातंगी माता एक आहे तिचीच आम्ही इथं आराधना करतो हे ऐकताच माझ्या अंगावर रोमांच उभे राहिले हा ब्राह्मण आणि ती स्त्री ही नकुला तिला असताना या दोघांचं दाम्पत्य धर्मसंमत कसं झालं असेल असा मला प्रश्न पडला आम्हाला फळ मूल आणि कंद भोजनार्थ दिले गेले बंगारन पुढे सांगण्यास सुरुवात केली बाबानो वशिष्ठ महामुनींना अरुंधतीनं लग्न करण्याची विनंती केली तेव्हा वशिष्ठ मुनिंनी एक अट घातली ते म्हणाले मी काही केलं तरी तिने त्याचा विरोध करू नये या गोष्टीला तिने होकार दिला महर्षीनी तिला सात वेळा दग्ध केलं पण ती काहीच म्हणाली नाही त्यामुळे तिला अरुंधती हे नाव मिळालं त्यानंतर महर्षीनी तिचा आपला धर्मपत्नी म्हणून स्वीकार केला मी असताना माझा तीन वेळा विवाह झाला तीनही बायका कैलासवासी झाल्या संग लाभला नाही कसं असं माझं खडतर कर्म म्हणून मी अत्यंत दुःखी झालो त्यावर श्रीपाद हास्य करून म्हणाले आजोबा मी तुमच्यासाठी अजून एक नवीन आजी पाहिली आहे विवाह न करताच तिचा धर्मपत्नी म्हणून आपण स्वीकार केल्यास तुम्हाला उत्तम जन्म प्रसाद रूपानं मिळेल बापनार्युलू हे पिठिकापुरातील ब्राह्मण परिषदेचे अध्यक्ष होते या संबंधात वेद पंडितांची बैठक परिषदेत करावी असं ब्राह्मण समाजाचं मत होत धर्मकर्माच्या विषयी शास्त्रानुसार चर्चा करून निर्णय घ्यावा असं ठरलं दूरदूर प्रांतातील पंडितांना आमंत्रण पाठवली होती कोणाकोणाला बोलवावं हा कार्यभार माझ्यावर सोपवला गेला श्रीपादांनी उपनयन संस्कार झाल्यावर इतर मुलांप्रमाणे वेदपठण केलं नाही आजोबांजवळ किंवा त्यांच्या वडिलांसमोर त्यांनी कधीही पाठांतर केलं नाही आणि केलेलं सांगितलं नाही परंतु कोणी परीक्षार्थ काही विचारल्यास श्रीपाद पटकन त्याचं उत्तर सांगत बापनार्यांचे सर्व वेदांत श्रीपादांना येत होते एवढंच नव्हे तर वेदांत आणि त्यातील रहस्यमय गुढार्थ तर श्रीपादांच्या हातचा होता एकंदरीत श्रीपाद विद्वान पंडितच होते त्यांना सुद्धा परिषदेत बोलावण्याचा निर्णय मी घेतला ब्राह्मणांचा उद्देश वेगळाच होता अप्पळा राजुना आणि यांना कुळातून बहिष्कृत करावं असा निर्णय ब्राह्मण सभेनं दिला त्याची एक प्रत श्री शंकराचार्यांना पाठवली आणि त्यांची अनुमती मिळाल्यावर त्या दोन्ही कुटुंबियांना पीठिकापुरातून हाकलून द्यावं असं त्यांच्या मनात होतं श्रीपादांनी जेव्हा त्यांच्या मनातलं मला सांगितलं तेव्हा मी पण त्या ब्राह्मणाकडून झालो कारण ब्राह्मण परिषदेचं अध्यक्षपद मिळवण्याची विचित्र इच्छा माझ्या मनात अंकुरित झाली होती कुल मतभेदाची पर्वा न करता श्रीपाद स्वतंत्रपणे सगळ्यांच्याच घरी जात असत आणि सगळ्यांची समान वर्तन करत पिठिकापुरात बंगारय्या आणि बंगारम्मा हे दाम्पत्य राहत होत त्यांना श्रीपादांना भेटायची त्यांच्याशी बोलाव्याची उत्कट इच्छा होती श्रीपादांनी मला कातड्याच्या पादुका हव्या आहेत अशी इच्छा प्रकट केली तेव्हा त्यांचं वय चौदा वर्षाचं होतं ब्राह्मणांनी लाकडी पादुका वापराव्यात कातड्याच्या वापरू नयेत असं घरातील मोठ्यांनी सांगितलं हा विषय उडत उडत त्या चांभार दाम्पत्याच्या घरी पोचला श्रीपादांना कातड्याच्या पादुका समर्पित करून जीवनाचं सार्थक करावं असा निश्चय त्या दाम्पत्यानं केला तितक्यात त्यांच्या घरात श्रीपाद श्रीवल्लभ प्रकट झाले त्यांच्या दिव्य श्री चरणांचं मोजमाप घेण्यात आलं बंगारम्मा म्हणाली महाप्रभू माझंच कातडं काढून त्याची चप्पल शिवून द्यावी असं माझ्या मनात आहे त्यावर श्रीपाद श्रीवल्लभानी मंद हास्य केलं आणि त्या अंतर्धान पावले आमच्या घरी एक चांगली गाय होती तिला असाध्य रोग जडला आणि त्यातच ती मरण पावली त्या मरण पावलेल्या गायीचं कातडं काढून त्या शुद्ध करून त्याच्या श्रीपाद प्रभूंना देण्यास चर्म पादुका तयार केल्या गे गेल्या ठरल्याप्रमाणे वेद पंडितांची बैठक भरली चर्चा सुरू झाली चर्चेचा मुख्य विषय आदिशंकरांचा काशीमध्ये झालेला मंडन मिश्रांबरोबरचा वादविवाद हा होता वादविवादात स्वत उभय भारती देवीला सुद्धा जिंकलं तर परीक्षा पूर्ण होईल असं भारती देवी म्हणाली कामशास्त्र या विषयावर उभय भारतीनं प्रश्न विचारला त्या शास्त्रात आदिशंकराचं ज्ञान शून्यच होतं त्यासाठी सहा महिन्यांचा अवधी त्यांनी मागितला आपण धर्माविरुद्ध न जाता कामशास्त्राचं ज्ञान मिळवावं असा विचार शंकराचार्यांनी केला त्याचवेळी देहांत झाला होता आदिशंकरांनी परकाया प्रवेशविद्येचा वापर केला आणि त्या राजाच्या शरीरात त्यांनी सूक्ष्म शरीराने प्रवेश केला त्यांची भौतिक काय सांभाळून ठेवावी काही अतिमहत्वाचं सांगायचं असेल तर राजप्रसादा येऊन सांकेतिक भाषेनं मला सांगावं असा श्री शंकराचार्यांनी आपल्या शिष्यास आदेश दिला महाराणीला आपल्या महाराजात काहीतरी बदल नवीन पण जाणवला एखाद्या महापुरुषाच्या आत्म्याचा प्रवेश तिच्या पतीच्या शरीरात झाला आहे हे तिने ओळखलं मरण पावलेल्या तिच्या पतीच्या शरीरात प्राणमय जगतातील चैतन्यास आकर्षित करून राजा राणींच्या दाम्पत्य सुखाचा अनुभव तो दिव्यात्मा केवळ साक्षभावानेच बघून ज्ञान मिळवत आहे असं सुद्धा त्या राणीला समजलं जोपर्यंत त्या दिव्यात्म्याचं वास्तव्य माझ्या पतीच्या शरीरात आहे तोपर्यंत त्याचे प्राण त्याच्या शरीरात राहतील हे तिने ओळखलं तिनं आदेश दिला की नगरात दहन न केलेलं मृत शरीर असल्यास त्या शरीराचं दहन करावं शंकराचार्यांचं शरीर दहन करण्यास नेण्यात आलं तेव्हा शिष्यगणांनी त्वरित राजवेशात असलेल्या शंकरांना सांकेतिक भाषेत हा विषय सूचित करण्याचा प्रयत्न केला परंतु उशीर झाला होता अग्नीत जळालेले हात पाय श्री लक्ष्मी नरसिंहाच्या कृपा कटाक्षानं आदिशंकरांनी परत मिळवले ब्राह्मण परिषदेत श्रीपादांचा अद्भुत संवाद श्रीपादांनी परिषदेला प्रश्न केला आत्मा हा एका शरीरातून एका वेळेस ते शरीर सोडल्यानंतरच दुसऱ्या शरीरात प्रवेश करू शकतो असं तुम्ही सांगता पण मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो आत्मा एकाच वेळी तीन चार शरीरातून तीन चार जन्मांचं कर्मफळासहित अनुभव घेऊ शकतो का हा फार जटिल विषय आहे आजपर्यंत अशा रीतीचे झाल्याचे पुरावे नाहीत असं उत्तर परिषदेनं दिलं श्रीपाद प्रभू परिषदेस उद्देशून म्हणाले पूर्वी असं आहे परंतु तुम्हाला ते माहीत नाही शापामुळेच देवेंद्राला पाच पांडवांचा जन्म घ्यावा लागला आणि शचीदेवीला द्रौपदीच्या रूपानं जन्म घ्यावा लागला तिला पांडवांची पत्नी व्हावं लागलं शची पुरंदरानी भूमीवर जन्म घेतला तरी त्यांचं मूलतत्व स्वर्गात नक्कीच होतं द्रौपदीचं शय्यासुख केवळ अर्जुनालाच मिळालं मंत्रांग विषयांवर ती धर्मराजाबरोबर चर्चा करत असे भीमास मातेसारखे रुचकर भोजन करून देत असे नकुलास ती लक्ष्मी स्वरूपिणी दिसे सहदेवास भूत भविष्य वर्तमान काळाचं ज्ञान होत त्यामुळे पुढे घडणाऱ्या घटना लवकर लवकर घडून क्षेत्रसंग्राम लवकर संपावा अशी इच्छा तो दर्शवित असे त्यामुळे भूमातेपेक्षाही जास्त सहनशील वृत्तीनं ती त्यांच्याबरोबर वागत असे देवताधर्म मनुष्य धर्म आणि धर्म हे वेगवेगळे असतात त्या सर्वांना एकत्रित मिसळू नये त्यावर मी म्हणालो पुराण काळात अशा अनेक आश्चर्याच्या गोष्टी घडल्या असतील परंतु प्रस्तुत काळात तसं काही घडत नाही श्रीपादांची तीक्ष्ण दृष्टी माझ्यावर पडली ते म्हणाले तुझा तीन स्त्रियांबरोबर विवाह झाला त्या तिन्ही स्त्रिया मरण पावल्या तिघीना तीन वेगवेगळे आत्मे होते का नसेल तर एकच आत्मा होता का पुरुषांनी तीन स्त्रियांशी विवाह करणं धर्मसंमत आहे पण एका स्त्रीनं तीन पुरुषांशी विवाह करणं धर्मसंमत आहे का खरं पाहता आत्मा म्हणजे काय दाम्पत्य धर्म म्हणजे काय तेवढ्यात मी म्हणालो पुरुष कितीही स्त्रियांबरोबर विवाह करू शकतो पण स्त्रीला मात्र तो हक्क नाही श्रीपाद प्रभू म्हणाले ओ हो तू त्यापेक्षा मोठा आहेस का मंदोदरी पातिव्रत्याच्या गुणासाठी प्रसिद्ध होती ती वालीची पत्नी असताना तिचे शरीराणू वेगळे होते रावणाची पत्नी असताना तिचे शरीराणू वेगळे होते बिभीषणाची पत्नी असतानाचे शरीराणू वेगळे होते आत्मा निर्विकार असल्यानं कोणत्याही गुणाशी त्याचा संगम नसतो म्हणूनच आत्मा नित्य निर्विकार सत्ययुक्त शुद्ध आणि अत्यंत पवित्र आहे तमोगुणी रावणाबरोबर त्याला अनुसरूनच मंदोदरीने व्यवहार केला विभीषणाबरोबर असताना तिने सत्वगुण प्रधान होऊन जबाबदारी पार पाडली मी निरुत्तर झालो पण थोडा वेळ विचार करून म्हणालो तुम्ही सांगितलेल्या गोष्टींचा स्वीकार केला तर बहुपतित्व स्वीकारावंच लागेल यावर श्रीपाद म्हणाले हे कलियुग आहे इथं कितीतरी निरनिराळ्या अवांतर जातींचा आविर्भाव होत असतो पशुपक्षी वृक्ष कृमी कीटक मानवजन्वास येत आहेत त्यांच्या त्यांच्या स्वभावानुसार नीरनिराळी नाती जुळत आहेत धर्माविरुद्ध नातं जुळलं असता अवांतर कुल निर्माण होत कलियुगांतात अशा कुलांचा नाश होणारच हे अवांतर कुल असुरी शक्तीमुळे निर्माण होतं त्यासाठी ध्वंस करावा लागतो एकदा असुराचा ध्वंस झाला असता त्याला परत जन्म मिळत नाही परंतु एका असुराच्या जागी दहा असुरांचा जन्म त्या स्थानात होऊ लागला आहे धर्मबद्ध संबंधच कायमचे टिकून राहतात यासाठी सगळ्यांनी विधीनं कुलगोत्र वर्णाश्रम धर्माचं पालन करावं दिव्यात्मांचा आविर्भाव तुरळकपणे पुरुष आविर्भाव होतो त्यांनाच दिव्य दंपत असं म्हणतात असे दिव्यात्मे सृष्टीच्या आधीपासून ते अंतापर्यंत असतात पराशक्ती आणि परब्रह्म हेच अद्वितीय स्वरूपात सायुज्य स्थितीत असतात श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले आता बघ वेदांत शर्मा नावाचा तूच ब्राह्मण होतास बंगारैया नावानं चांभार कुलात जन्मला आहेस हे सारा एका काळीच घडलं तुझीच स्त्री शक्ती तुझ्या तीन पत्नी रूपानं चांभाराची स्त्री बंगारम्मा नावानं जन्मली नुकतीच तुमच्या घरी मरण पावलेली गाय एकेकाळी तुझी पत्नीच होती तुझ्या दिवंगत पत्नीचं चैतन्य आणि गोमातेचं चैतन्य प्रस्तुत बंगारम्मा या नावाच्या महान वनितेच्या चैतन्यात मिळून गेलंय चैतन्य हे जिथून येतं तिथंच मूल चैतन्यात जाऊन मिळून जाणं हे निश्चितच सृष्टीचं रहस्य अति गहन आहे हे समजण्यास सप्त ऋषींची शक्ती सुद्धा अपुरी पडते बंगारम्माचं शरीर नेमलेलं आहे त्यामुळे हे काही धर्मविरुद्ध नाही तू तिच्याबरोबर संसार कर तिच्याकडून तुला शरीर सौख्य मिळणार नाही मी हा निर्णय धर्मस्थानात बसून केलेला आहे प्रकृतीमध्ये आल्यास प्रकृतीचा धर्म मर्यादा यांचं पालन विधिवत करावंच लागतं आपल्या अंगावरचं कातडं काढून मला त्याची चप्पल शून देते असं बंगारम्मा म्हणाली मी त्याला होकार दिला ती बंगारामा जीवित असताना तिला नकळत तिनं गाईचा जन्म घेतला तिला माहित नसतानाच ती तुझ्या तिन्ही बायकांच्या रूपात जन्मली तेव्हा चैतन्य तीन चार शरीरात विभाजित झालं तेव्हा त्या प्रत्येक शरीरातील चैतन्याला मीच आहे असा भाव होतो त्यातील एकत्व लक्षात येत नाही कलौपंच सहस्राणी जायते वर्णसंकर हा असं सांगितलं गेलंय याचा अर्थ असा या की कुलसांकर्य सांगितलेलं नाही वर्णसांकर्यच सांगितलं गेलं आहे कुलसांकर्य झाल्यास नीच जन्मास जावं लागतं वर्ण साकर्य झालं असता नूतन शक्तीयुक्त अशा नवीन जाती उद्भवतात त्याच्या परिणामत नवीन मानव लाभलेल्या जाती उत्पन्न करायच्या आहेत या ब्राह्मण परिषदेचा खरा उद्देश मला माहिती आहे माझ्या आजोबांना आणि वडिलांना कुलातून बहिष्कृत करायचं त्यांच्या मनात ठासून भरलंय म्हणूनच मी वेदांत शर्माला कुल बहिष्कृत करत आहे आजपासून तुझं नाव बंगारय्या असं व्यवहारात येईल सगळीच परिषद बुचकळ्यात पडली एक ज्योती स्वरूप सगळ्यांच्या देखतच माझ्यामध्ये विलीन झाली तेव्हाच श्रीपाद श्रीवल्लभ म्हणाले तुमच्या डोळ्यासमोरच बंगारप्पाची आत्मज्योती वेदांत शर्मात विलीन झाली हा ब्राह्मण एका चांडाळ आहे हा निर्णय तुमचा तुम्हीच करावा आम्हाला बहिष्कृत करून त्यासाठी शंकराचार्यांची सुद्धा अनुमती मिळवण्याचा प्रयत्न तुम्ही केला शंकराचार्य मला काय करतील तुमच्याच डोळ्यासमोर मी आजोबांकडून किंवा आमच्या वडिलांकडून वेदाभ्यास न करता मी वेद उच्चारण करू शकतो एकाच वेळी अनेक ठिकाणी दर्शन देऊ शकतो शंकराचार्य माझ्यासमोर आले तरी मला कशाची भीती त्यांना त्यांच्या नित्य आराधित शारदाचंद्र मौळीश्वर या रूपात दर्शन देऊन त्यांच्यावर अनुग्रह करीन तेव्हा तरी दुसरा कोणता मार्ग नसल्यामुळे माझा त्यांना देव म्हणून अंगीकार करावा लागेल त्यांचा निर्णय तेव्हा तुमच्यासाठी दुःखप्रद होईल क्षत्रिय परिषद वैश्य परिषद तुमच्या निर्णयाला संमती देणार नाहीत पौरोहित्य कर्मकांड दान शिक्षा दक्षिणा जर त्यांनी देण्याचं थांबवलं तर लेकरा बाळांसह तुमची अवस्थाच होईल मजबरोबर जर भांडण केलं तर सर्वनाशाचं मूळ कारण व्हाल मी चतुराश्रमाचं धर्मपालन करावं असं सांगत आहे अष्टादश वर्णाच्या लोकांनी सुखसंतोषानं नांदावं असं सांगत आहे तुम्ही आपापल्या धर्माच्या नियमांचं अचूक पालन करून धर्मसंस्थापन करण्यात हातभार लावावा तसं न केल्यास अनेक आपत्ती कोसळतील मी तर शांतच राहणार पण तुमचीच परिस्थिती कष्टप्रद होईल प्रकृतीचे परिणाम देण्याचे दोन प्रकार असतात पहिला एकदम सुधार करणं आणि दुसरा म्हणजे सावकाश सुधार दुसऱ्या पद्धतीप्रमाणे वेळेचा अवधी पण दिला जाईल तुम्ही जर आपल्यात सुधारणा केली नाही तर विनाशास आमंत्रित केल्यासारखंच होईल मी विनाश करूनही धर्मस्थापन करीत एवढं बोलून श्रीपाद प्रभूंनी मौन धारण केलं बंगारप्पा पुढे म्हणाले मला कुठंच आधार नव्हता त्या स्थितीत मी बंगारम्माला घेऊन गावोगाव फिरत इथं पोचलो आमच्या ह्या आश्रमात मातंगी देवीची प्रतिष्ठा करून जीवन आहे श्रीपाद श्रीवल्लभ या मार्गानं जाताना आमच्या या आश्रमात आले आम्हाला त्यांनी आशीर्वाद दिला आणि ते म्हणाले तुझ्या शरीर पातानंतर तू परत ऋणानुबंधानं ब्राह्मण कुलात जन्म घेशील आणि बंगारम्मा शूद्र जातीत जन्मेल तेव्हा तुम्ही दोघं पती पत्नी व्हाल तुम्हाला संतान पण होईल त्या संतानास कुरुगड्डीत माझी सेवा करण्याची संधी लाभेल सुखी भव बाबा हाच आमचा वृत्तांत आहे आपण या प्रांतात याल तुमच्या जवळ त्यांचे पैजण आहेत ते पैंजण घेऊन तुम्हाला चर्म पादुका द्याव्यात असा मला त्यांचा आदेश आहे आम्ही मातंग मुनींची कन्या मातंगी देवीचे आराधक आहोत या आईची आराधना केल्यास दाम्पत्य सौख्य चांगलं लाभतं हिला राजमातंगी कर्णमातंगी वगैरे नावानं संबोधतात एकदा श्रीपाद श्रीवल्लभांनी भौतिक स्वरूपात या आश्रमात दर्शन दिलं त्यावेळी बंगारम्मा दूध गरम करत होती ज्या गोमातेच्या कातड्यांनी ह्या पादुका बनल्या ती गोमाता सुद्धा मान हलवत समोरून गेल्यानं तिला दर्शन झालं श्रीपादांनी आमच्याकडून दूध स्वीकारलं आम्ही पूजिलेली मातंग देवीची मूर्ती तिच्या नावानं स्थापिलेल्या संस्थानातील औदंबर वृक्षाच्या खाली अनेक गजांपर्यंत खोलवर जाईल आणि अने तिथं अनेक सिद्ध पुरुषांकडून तिची सेवा होईल ते मला बोलवून म्हणाले बाई तुझा पती खूप अनुकूल आहे पुढच्या जन्मी याच्याकडून तुला सर्व सुख लाभेल तुझ्यासाठी सोन्याची बिंदी तयार करून ठेवली आहे तसंच अत्यंत शुभप्रद असं मंगळसूत्र पण तयार केलेलं आहे हे दोन्ही हिरण्य लोकात व्यवस्थितपणे ठेवलं आहे उत्तर जन्मात मी स्वतःच तुमच्यावर कृपा करून स्वहस्तान तुमचा विवाह एवढं बोलून श्रीपाद प्रभू अंतर्धान पावले बाबानं तुम्ही आमची गाथा ऐकली नेहमी सिद्ध मंगल स्तोत्राचं पठण करत राहावं तुम्हाला महापुरुषांचा अनुग्रह नक्की प्राप्त होईल सिद्ध महासिद्ध महायोगी हे श्रीपादांचे करचरणावयवासारखेच वा होय त्यांच्याकडूनच श्रीपाद प्रभू आपल्या संकल्पांची पूर्ती करतात एकदा त्यांनी राजमाता मातंगी देवीच्या रूपात दर्शन देऊन आम्हास अनुग्रहित केलं समस्त सृष्टी तसंच सृष्टीचं रहस्य हे सगळं त्यांच्याच हातात असतं तुम्ही सदा सर्वदा त्यांचं स्मरण करा ध्यान करा अर्चना करा सर्वसिद्ध तेच आहेत मातेप्रमाणे ते तुमची रक्षा करतील कोट्यावधी आईच्या प्रेमापेक्षा श्रीपादांचं आपल्या भक्तांवरील प्रेम कितीतरी उच्च कोटीचं असतं श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो फलश्रुति अनुकूल दाम्पत्यजीवना श्रीपादराजं शरणं प्रपते